Preview.
रयतेचे राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या एकोणवीस फेब्रुवारी या जयंती दिनानिमित्त महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना लता मुरलीधर कापसे, सरपंच, ग्रामपंचायत पालांदूर तथा संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती लाखनी यांच्याकडून तसेच यांच्या परिवाराकडून सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ लता मुरलीधर कापसे, सरपंच, ग्रामपंचायत पालांदूर, तसेच संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती लाखनी साकोली. आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आणि ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्रयत्नांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्यांच्या प्रेरणेने आणि आशीर्वादाने संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने त्याचप्रमाणे कार्य करावे आणि आपला महाराष्ट्र घडवावे अशी सर्वांकडून अपेक्षा बाळगते आणि पालांदूरवासियांना श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.